विकसित भारत अभियानात SANGLI महापालिका राज्यात आघाडीवर, लोकसहभागासह अनेक विभागात पहिल्या क्रमांकावर विराजमान. विकसित भारत संकल्प अभियानांतर्गत मंगळवारी प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीनुसार SANGLI, मिरज, कुपवाड महापालिकेने महाराष्ट्रातील ड वर्ग महापालिकांमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. दुसऱ्या स्थानी पनवेल, तिसऱ्या स्थानी कोल्हापूर महापालिका आहे. विकसित भारत संकल्प यात्रा हा एक शासकीय उपक्रम आहे. आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, पी एम सुरक्षा विमा, पी एम स्वनिधी आदी प्रमुख केंद्र शासनाच्या योजनांबद्दल नाग नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्या योजनांच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. योजनेपासून वंचित घटकांना घटकांपर्यंत पोहोचण्याचा उद्देश यात आहे. योजनेअंतर्गत राज्यभरातील महापालिकांना यात्रेचा कार्यक्रम ठरवून दिला होता. यात ड वर्गातील एकोणीसपैकी सोळा महापालिकांनी यात्रा पूर्ण केली. यात भिवंडी, जळगाव, चंद्रपूर अशा तीन महापालिकांचा कार्यक्रम दोन दिवसात संपणार आहे. संकल्प यात्रा अपूर्ण असलेल्या महापालिकांची आकडेवारी पाहिली तर अंतिम यादीतही SANGLI महापालिकाच अव्वल राहण्याची शक्यता आहे. तीन वेगवेगळ्या गटात SANGLI अव्वल आहे. पनवेल गटात दोन तर अन्य महापालिकांना एकाच गटात वर्चस्व राखता आले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.
आरडीची.